बारामतीची जागा हरलो दादा खंत वाटून घेऊ नका ठासून भरून काढू असा विश्वास धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना दिला संपूर्ण प्रकरण नमस्कार आपण पाहतात प्रेस मराठी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा माझ्या मनामध्ये कदाचित तुमच्या मनापेक्षा वेगळ्या भावना असू शकतात कदाचित माझ्या शरीरातल्या या दोन डोळ्यामध्ये एका या पंचावन्न पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण हा उत्सव साजरा करत असताना एका डोळ्यात नक्कीच आपल्याला माझा आनंद दिसत असेल पण एका डोळ्यात नक्कीच माझ्या अश्रू दिसत आहेत आपण चार जागा लढवल्या चार जागापैकी तीन जागा निवडून येतील असा विश्वास आपल्यात होता पण दोन जागा मात्र निश्चित निवडून येतील हे आपल्याला खात्रीशीर माहीत होत एक जागा निवडून आली आदरणीय तटकरे साहेब आपल्या सर्वांचं सा, महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकार्याकडून अभिनंदन पण दादा आपण बारामतीची जागा हरलो याची थोडीही मनात खंत बाळगू नका कारण ज्या परिस्थितीतून तु तु तुम्ही गेलात त्या छोट्याशा परिस्थितीतून माझ्या राजकीय जीवनात मी सुद्धा गेलो आणि ज्या वेळेस अशा परिस्थितीतून आपण जात असतो आपण कितीही कर्तृत्वान असलो आपण कितीही विकासाचं काम केली असली तर त्या विकासाकडे कधीच कुणी बघितलं जात नाही ज्यावेळेस तराजू घेऊन विश्वास एकीकडे आणि सहानुभूती एकीकडे मोजली जाते त्यावेळेस सहानुभूती भारी पडते हे आपल्याला या ठिकाणी आप त्याच्यामुळे पराभव सहन करावा लागला म्हणून दादा याच दुःख माझ्या मनात जसं आहे तसं महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात हे दुःख आहे आणि हे शल्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भरून काढून दाखवू आणि हे नाही ठासून भरून हा विश्वास या आपल्या सर्वांनी या ठिकाणी दादांना देण्याची गरज आहे या व्हिडिओ बद्दल तुम्हाला तुम काय वाटतं तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा